मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन पत्रकार दिन म्हणून दिनांक सहा जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो. सातपुडा शिक्षण संस्थेच्या सभागृहात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कृष्णरावजी इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला मंचावर माजी आमदार कृष्णरावजी इंगळे, डॉक्टर स्वातीताई वाकेकर, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, ज्येष्ठ पत्रकार गुलजार खा पठाण, ज्येष्ठ पत्रकार केशवराव घाटे, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू भगत, संपादक श्याम तायडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय आमदार कृष्णराव इंगळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की मला दोन अपत्ये नसून तीन अपत्ये आहेत. माझ्या दोन मुली आणि तिसरे अपत्य म्हणजे माझ्या संस्था. महासिद्ध अर्बन पतसंस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी विचार व्यक्त करताना पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. समाजातील वाईट प्रवृत्ती यांचं हनन करण्याचं काम हा पत्रकार करत असतो. निपक्षपणे पत्रकारिता केली पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी सातपुडा शिक्षण संस्था व महासिद्ध अर्बन यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या कार्यक्रमात पत्रकारांचा सन्मान करून भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाच्या कार्याध्यक्षपदी गुलाबराव इंगळे व सरचिटणीसपदी काशीनाथ मानकर यांची निवड झाल्याबद्दल डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी सत्कार व अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला जळगाव व संग्रामपूर तालुक्यातील बहुसंख्य पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राजाभाऊ कोकाटे तर आभार प्रदर्शन डॉक्टर संदीप वाकेकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर संदीप वाकेकर, प्रवीण भोपळे, अर्जुन घोलप, अमर पाचपोर, संदीप मानकर, अनिल इंगळे, विशाल सातव, संजय घाटे, बकाल सर व इतरांनी परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
पाहिजे तशी व्यवस्था होणार नाही फुल ना फुलाच्या पाकळीतून, पण कार्यक्रम घेणार ही आपली परंपरा चालत आलेली आहे, ती चालू राहील. आणि जोपर्यंत आमच्यामध्ये शक्ती आहे, प्राण आहे, प्राण आहे, तोपर्यंत आम्ही घे, घेत राहू हा काय. आणि या निमित्तानं अनेक पत्रकारांचं हितगुज जाणून घेता येते, विचारांची आदान प्रदान त्या ठिकाणी होते. हा माईक आहे का? हो. कशावर चालू आहे? त्याच्यावर आहे, स्पीकर आहे. ते म्हणून हा आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. अनेकांनी आपली मतं या ठिकाणी व्यक्त केली. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे.
आणि चांगली पत्रकारिता जर असेल तर अनेक समस्यांना वाचा फोडल्या जाते. कधी काळी म्हणजे असे अनेक लोक जे आहेत, मस्तवाल लोक जे समाजामध्ये तयार झाले आणि त्याच्या भरोशावर ते राजकारण करतात, काही करतात, खंडण्या वसूल करतात. आणि या निमित्तानं आपण समजतो की बा अनेक हे जे आहेत सत्ताधारी लोक किंवा आमदार लोक, खासदार लोक किंवा मंत्री लोक, ते या निमित्तानं आपल्याला त्यांच्या अंदरचं सर्व माहीत पडतं. कसं ते राजकारण करतात, काय काय प्रकार त्याच्यामध्ये करतात, किती धमक्या देतात आणि काय किती खंडणी वसूल करतात, हे सर्व चव्हाट्यावर आलं त्या ठिकाणी. आणि जनक्षोभ उसळल्याच्या नंतर काय नाही होऊ शकत, सरकारलाही नमतं घ्यावं.
आणि उपस्थित सर्वच माझे ज्येष्ठ श्रेष्ठ माझे सर्व बांधव, पत्रकार बांधव, या ठिकाणी आपण सर्वजण आमच्या निमंत्रणाला साथ देत.